बैलगाडी चालकांसाठी, मालकांसाठी खुशखबर आहे हो. अखंड भारतातलं पहिलं मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाला किताब प्राप्त आहे, असं जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं, पदस्पर्शानं पावन झालेली भूमी, पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे श्री क्षेत्र पुसेगाव. दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी पहिलं मानाचं मैदान हिंदकेसरी मैदान. मैदानाचं पहिलं बक्षीस आहे 2,78,000 रुपये. दुसरं बक्षीस आहे 1,71,078 रुपये. तृतीय 1,51,078 रुपये. चतुर्थ 1,25,078 रुपये. पंचम 1,78,000 रुपये. सहावं 75,078 रुपये. सातवं 50,078 रुपये. आठवं 40,078 रुपये. नववं 30,078 रुपये आणि दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 20,078 रुपये. जोपर्यंत पृथ्वी, चंद्र, सूर्य राहणार तोपर्यंत मैदानाचं नाव राहणार पुसेगावचं हिंद केसरी मैदान.